हे गाय सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? तर राम राम मंडळी. मित्रांनो, मी तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येतो. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. मित्रांनो, वाजले सकाळचे 6:30. आपण आज चाललो आहे Palghar ला, म्हणजेच मनोहर गावामध्ये. Palghar ला जाण्याचं कारण असं की मित्रांनो, गेले 1.5 महिने झाले बाबू आपला गेला आहे. बाबू म्हणजे माझ्या भावाचा मुलगा. बाबू गेला आपल्या Palghar ला, त्यालाच बघण्यासाठी आपण आज चाललो आहे. खूप इच्छा झाली होती त्याला बघण्यासाठी, म्हणून सकाळ सकाळ बाईक काढली आणि बाईकवरून मी चाललो आहे Palghar ला मनोहर गावामध्ये. बाईकवरून जाण्याचा आमच्या दोघांचा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. दादा आणि मी बाईकवरून फर्स्ट टाईम जाणार आहे. तर मला पण हा एक्सपिरियन्स खूप आवडेल, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. ब्लॉग पूर्ण बघा. तर चला आता आपण निघूया.
तर फायनली मित्रांनो, मी आणि माझा भाऊ निघालो आपल्या मानकोली ब्रिजवरून आपली बाईक घेऊन. तर मित्रांनो, मानकोली ब्रिज झाल्यापासून आपला अर्धा एक तास वाचतोय. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती वेळ लागेल. मॅपवरती मॅप टाकला आहे, आपल्याला 2 तास दाखवतोय. 2 तास आपण पोहोचणार आहे Palghar ला. आता आपण मानकोलीवरून भिवंडीला आणि भिवंडीवरून Palghar च्या दिशेने जाणार आहोत. मित्रांनो, सकाळचं वातावरण एवढा सुंदर असतो ना, मला तर खूप आवडतं. तुम्ही पण बघत असाल काय नेचर आहे आपल्या डोंबिवलीचा. तर मित्रांनो, हा आहे माझा बिग बी म्हणजे मोठा भाऊ. आम्ही दोघं निघालो आहे Palghar च्या दिशेने बाईकवरतून. मस्तपैकी बाईक काढली, दादाने मस्त हेल्मेट वगैरे घातले आणि मी आपला मस्तपैकी मागे बसून आपला व्लॉग शूट करतोय. तर मित्रांनो, चला जाऊया Palghar च्या दिशेने.
हॅलो गाईज, ब्लॉग बघताय ना आपला. आता आपण पोहोचलोय फायनली भिवंडीला, म्हणजे अर्ध्या तासाच्या अगोदरच आपण पोहोचलोय भिवंडीला. अजून इथून तरी आपल्याला 1.50 म्हणजे 1 तास 50 मिनटं दाखवत आहेत. तर बघूया कसा होता आजचा आपला प्रवास डोंबिवली टू Palghar मनोर. तर चलो जाएंगे.
मित्रांनो बघा, मस्तपैकी सकाळ सकाळ धुके पडलेत रस्त्यावरती. किती सुंदर वाटतंय धुके पडल्यानंतर वातावरण आणि नेचर तर किती सुंदर आहे. ढग बघा, ढग, बापरे, वाव, खूप सुंदर दृश्य आहे. बघताना पण खूप सुंदर वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपल्या सूर्याशेटचं आगमन झालं, म्हणजे सूर्य आलाय. ॲक्च्युली आपल्याला सूर्य येण्याच्या अगोदर पोचायचं होतं, कारण म्हणजे असं की गरमीचा सीझन चालू आहे आणि आपल्याला खूप गरमी होईल आणि खूप चटके लागतील उन्हाचे, म्हणून आपल्याला सूर्य यायच्या अगोदर पोचायचं होतं. तरी पण आपण ट्राय करू एकदम कडाक्याचं ऊन येण्याच्या अगोदर पोचण्याचा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आहे वसईच्या रोडला. भावाला खूप जास्त भूक लागली, कारण सकाळी निघाल्यापासून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं आणि नाश्ता पण करून निघालो नव्हतो. माझा उपवास असल्या कारणामुळे मी काय नाश्ता करू शकत नाही. आज आहे शनिवार. तर चला, भावाचा नाश्ता केला की लगेच आपण निघूया.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय वसईमध्ये आणि आता थोडी भूक लागली होती भावाला, म्हणून भाऊ मागे नाश्ता करतोय. आणि आज आहे शनिवार आणि आज आहे हनुमानाची जयंती, म्हणून माझा उपवास असतो, म्हणून मी काही खात नाही आहे. तर आता भाऊ नाश्ता करेल आणि त्याच्यानंतर लगेच आपण निघूया आता आपल्या दिशेने, म्हणजेच Palghar मनोरमध्ये जाण्याची खूप उत्सुकता लागली, कारण एक महिन्याने मी बाबूला बघणार आहे, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा. त्याला मी एक महिन्याने बघणार आहे. तो गेला त्याच्या मम्मीच्या घरी म्हणजे माहेरी. तर भाऊ आणि घरातले सगळे जाऊन आले, मीच गेलो नव्हतो कारण आपलं एक छोटंसं काम चालू आहे, त्या कामामुळे मला टाईम नव्हता भेटला जाण्यासाठी. तर फायनली तो टाईम आज भेटला आहे, कारण आज सॅटर्डे, आज सुट्टी, उद्या संडे, उद्या सुट्टी आणि परवा 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या दिवशी पण सुट्टी आहे. 3 दिवस लगातार सुट्टी आली आहे, त्यामुळे प्लॅन केले तिकडे जायचा. तर चलो जाऊया. तर पब्लिक निघालो आता नाश्ता करून. आता आपण अवघ्या अर्ध्या तासातच पोहोचू Palghar मध्ये, म्हणजे आपल्या वहिनीच्या घरी. आणि तिथून जो विरार नाका बोलतात ना, त्या विरार नाक्यावरनं आपण म्हणजे माझी ताई राहते विरारला, तिथून पण अर्ध्या तासातच तिच्या घरी पोहोचू. तर चला जाऊया आता. बापरे, रस्त्यामध्ये आम्ही बघितलं ऍक्सिडेंट, एकदम डेंजर, ट्रकच पलटी झालाय. बापरे बाप. तर फायनली पोहोचलो आता आपण Palghar मध्ये, म्हणजेच मनोरला. आणि आता आपण मनोर गावामध्येच आहे आणि मनोर गावामध्ये मार्केटमध्येच त्यांचं दुकान आहे, म्हणजे वहिनीच्या बाबांचं दुकान आहे. तर त्या दुकानाजवळ आता आपण पोहोचूच काहीच वेळात. तुम्हाला त्यांचं पण दुकान दाखवतो इकडचं. तुम्ही डोंबिवलीचं दुकान तर बघितलं असेल, तुम्हाला Palghar मनोर गावातलं पण त्यांचं दुकान दाखवतो. तर चलो.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय मनोहरच्या मार्केटमध्ये. मनोहरच्या मार्केटमध्ये आपल्या वहिनीचं दुकान आहे. हे बघा, हे आपल्या वहिनींचे बाबा आहेत आणि माझा भाऊ त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतोय. आता आपण यांचं दुकान बघू, तुम्हाला सर्व दुकान दाखवू आणि इथून निघू त्यांच्या घरी. तर चला जाऊया.
फायनली मित्रांनो पोहोचलो आपण मनोहरला, म्हणजेच आपल्या वहिनीच्या घरी. तर गाडी वगैरे पार्किंग केली आणि आता जाऊया आपण त्यांच्या घरी. आवाज येतो त्यांचा, कारण त्यांचं पण घर पहिल्याच पाण्यावरती. तर चला जाऊया बाबूला बघायला. बाबू डुग्गू डुग्गू.
तर वहिनीचे भाऊ म्हणजे आपल्या बाबूचा मामा, आपले सर्वजण आतुरतेने खूप वाट बघत होते. तर फायनली पोहोचलो आपण वहिनीच्या घरी. ए डुग्गू
बाबू, ए डुग्गू डुग्गू, हाय काकी, बरे आहेत ना? जय भीम. बेसा ना काका, बरं आहे ना?
जय भीम.
जय भीम. ए डुग्गू डुग्गू. तर फायनली पोहोचलो आता आपण आपल्या वहिनीच्या घरी. आता आपण फ्रेश वगैरे येऊया जरा. वहिनी किती दिवसांनी भेटली, एक महिन्याने भेटली मला, म्हणजे मी तर आलोच नव्हतो, पण आता खूप काम चालू होतं आपलं, म्हणून यायला भेटलं नाही. बरं आहे ना?
तर जरा आंघोळ वगैरे केली आणि आता फ्रेश झालो, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी गरम गरम. आता आपण चाललो जरा खाली मार्केटमध्ये चाललो आहे जरा काहीतरी घ्यायला, कारण घरी बसून कंटाळा आला. मार्केटमध्ये जाऊ जरा आपल्याला बाबूचा फोटो सेशन करायचं, त्या हिशोबात थोडं शॉपिंग वगैरे करू आणि भावाला पण काय घ्यायचं आहे ते घेऊन येऊया. तर चलो जाऊया. तर गाईज फ्रेश वगैरे झालो आणि आता परत आपण आलो आहे खाली. घरात बसून कंटाळा आला होता म्हणून भावाला बोललो कुठेतरी बाहेर जाऊन राऊंड मारून येऊ. मग आता आपण असं चाललो आहे की प्लॅन केला होता बाबूचा फोटो सेशन करायचं आहे, कारण 14 एप्रिलला आपण आपल्या घरी जयंती असते, बाबू आपल्यासोबत नसणार आहे म्हणून आम्ही इकडे जाता त्याचा बाबूचा फोटो सेक्शन करणार आहे. म्हणजे ते फोटो आत्ताच भेटतील आपल्याला 14 एप्रिलसाठी. म्हणून जर बाहेर चाललो आहे, फ्लेग वगैरे घेतो, आपले जे जयभीमचे फ्लेग आहेत, परत अशोक चक्र जयभीमचे फ्लेग आहेत वगैरे ते सगळे घेऊन येणार आहे आणि त्याचं फोटो सेक्शन करणार आहे आम्ही. तर चला आता जाऊया आपण. मार्केटमध्ये पण जायचं होतं कारण काहीतरी इथं खायला पण घ्यायचं होतं भावाला, भाऊ काहीतरी बोलला होता पेढे वगैरे पण आणूया आपण, मग त्यासाठी पण जायचं आहे आता. तर चला जाऊया, भाऊ आपली गाडी काढतोय आणि आपण आता निघू. तर चलो गाईज, भावासोबत जरा असंच मार्केटमध्ये आलेलो फिरायला, जरा बाबूचा फोटो सेक्शन करायचं होतं म्हणून सामान काय काय घ्यायला, म्हणून जरा आता मार्केटमध्ये फिरूया, काय काय बघूया, काय भेटतंय काय नाही, आणि मग बाबूचे जरा फोटोशूट करू. इकडे दुकानामध्ये आलो होतो, भावाने बाबूसाठी पेढे घेतलेत आणि आपल्यासाठी थम्सअप घेतले. आणि त्याचा माझा भाऊ अजून काय काय घेते वाटतं. आणि मित्रांनो आता 14 एप्रिल येते, त्या निमित्ताने आम्हाला बाबूचा फोटोशूट करायचा होता म्हणून आम्ही थोडे फ्लेग होते आपले, ते फ्लेग थोडे काढलेत बाबूच्या फोटो सेक्शनसाठी. आम्हाला तुम्हाला दाखवतो, एक मिनिट बॅक कॅमेरा दाखवतो, असं कसं दिसणार नाही व्यवस्थित. तर मित्रांनो हे बाबूच्या फोटोशूटसाठी आम्ही फ्लेग थोडे प्रिंट केले होते कलर प्रिंटमध्ये. हे एक आपला जय भीमचा. आता 14 एप्रिल येते, त्यानिमित्ताने आम्हाला बाबूचा फोटो सेक्शन करायचं होतं. त्याच्यानंतर हे एक आहे आपलं 14 एप्रिल 2025 135वी भीम जयंती. आणि अजून एक हा आपला फ्लेग. आता बाबूचा फोटो सेक्शन करणार आपण इकडे आलोय त्या निमित्ताने मस्तपैकी. वाव. तर बाहेर आलो होतो बाजारामध्ये काय काय घ्यायला, तर सगळं घेतलंय, थंडा घेतलाय आणि पेढे घेतलेत आणि चॉकलेट घेतलेत आणि आपले फ्लेग घेतलेत. आता बाबूचा फोटो सेक्शन करायचं म्हणून फ्लेग वगैरे जरा काढलेत आणि आता परत आपली गाडी काढली आणि निघालो आपल्या घरी. काय ज्यूस बीस पियायचे का आता? बघ तिथे आहे कुठे इथे, तुला माहीत असेल ना कुठे बाहेर सासरवाडी नाही.
आपण बघू.
चला आता आपण मला भाऊ घेऊन चाललाय कुठेतरी ज्यूस प्यायला, तर जाऊया आता मार्केटमध्ये भेटलं ना. हा मार्केटमध्ये. चलो भाय, ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. संपूर्ण ब्लॉग बघा. तुम्हाला हा माझ्या मागे दिसतोय तो पूर्णपणे मनोहरचा मार्केट आहे. मनोहरचा मार्केट म्हणजे आपल्या डोंबिवलीचा गुप्ते रोडचा कसा मार्केट वेस्टचा, तसा हा मनोहरचा मोठा मार्केट आहे. हा ज्यूसवाल्याकडे आलोय कुठल्या तरी, ज्यूस पण पिऊया आता मस्तपैकी. तो माझा भाऊ घेऊन आलाय नाचन कोल्ड्रिंक हाऊसमध्ये, जो आहे मनोहरच्या मार्केटमध्ये. तुम्ही पण इकडे आलात तर नक्की ज्यूस प्या. तर आपण पण आता टेस्ट करूया ज्यूसची.
विचार कुठले कुठले फ्लेवर आहेत आता, कुठले कुठले फ्लेवर आहेत? काला खट्टा, डाबर आहे, लेची आहे, कुठला पाहिजे रे? कर चॉईस कर आणि मला पण घे. तुला कुठला पाहिजे तर मला पण घे. आणि तुम्ही जर मनोरमध्ये असाल तर तुम्ही पण इकडे ज्यूस पिले या, खूप सुंदर ज्यूस भेटतो असा माझा भाऊ बोलला. आपण पण पिऊया. घे घे तू पण घे. मस्तपैकी आता सोडा वगैरे पिऊन निघालोय आता आपल्या घरच्या दिशेने. घरीच जायचं ना आता? तर आता आपण चाललोय घरच्या दिशेने. आता घरी जाऊन आपल्याला बाबूचं थोडं फोटो सेशन करायचं आहे, कारण 14 एप्रिलला बाबू काय आपल्यासोबत नसणार आहे, घरी इकडेच असणार आहे. म्हणून त्याचे आपण आत्ताच फोटो सेशन करतोय, जेणेकरून आपल्याला घरी जाऊन स्टेटसला वगैरे टाकायला भेटतील. तर चला जाऊया आता आपल्या घरी. तर गाईज आता आपण फोटोशूटची तयारी करतोय बाबूच्या. हे बघा, तुम्हाला दिसत असेल अर्धी अर्धी. आम्ही ॲक्च्युली खास ही 14 एप्रिलसाठी तयारी करतोय. तर तुम्हाला पण दाखवतो काय तयारी आहे आणि काय नाही. आता सध्या डेकोरेशन वगैरे चालू आहे, तेव्हा तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा करून. बघत राहा, बघत राहा. बघा, जय भीम मंडळी, जय भीम. बघितली का, अशी तयारी चालू आहे फोटोशूटची बाबूच्या. आता मस्त इथे आपण त्याचे भारी भारी सुंदर सुंदर फोटो काढूया. आणि अजून आपण चॉकलेट्स पण आणलेत. हे बघा, सर्व चॉकलेट आहे, बाबूचे खेळणं वगैरे हे ते लावणार वगैरे. जरा डेकोरेशन करतो आणि सुंदर सुंदर फोटो काढतो आणि तुम्हाला शो करतो. चलो गाईज, फायनली आमच्या बाबूची फोटोशूटची तयारी झाली आहे पूर्णपणे. हा आमचा बाबू इथे झोपलाय फुल 50 तोला घालून आणि त्याची आता आपण करतोय इथे फोटोशूट. बाबू इथे सगळे आपले फ्लेक्स ठेवलेत. इथे जयंती ठेवली 14 एप्रिल 2025, 135वी भीम जयंती. आणि आपले फ्लेक्स, पुस्तकं, बुक, बाबूचे खेळणे, चॉकलेट्स. बाबू ए डुग्गू, ए डुग्गू. तर फायनली मित्रांनो आपल्या बाबूचा फोटोशूट झालाय. सगळे त्याच्या आजूबाजूचे जे आपण डेकोरेशन केलेले सगळं काढून ठेवलं. आता आता झाली बाबूची पण झोपायची वेळ आणि आता माझी पण झोपायची वेळ. आता आपण दोघं पण थोडं झोपूया आणि इथून निघायचं आपल्याला संध्याकाळी आणि काय नाही.
तर हॅलो गाईज, मस्तपैकी आता आपण बाबूचा शूट वगैरे झाला, फ्रेश झालो. आता आपण ॲक्च्युली निघायची तयारी करत होतो, पण वहिनींच्या बाबांनी बोलले, खूप रिक्वेस्ट केलं, खूप आग्रह केले की नाही थांबा थांबा, आज पालखी आहे, आज उत्सव आहे, सगळं बघूनच जा, तुमचा उपवास पण आहे, तुम्ही योगायोगाने चांगल्या दिवशी इथे आलात तर तुम्ही आज थांबा थांबा थांबा.
म्हणून आता आपण इकडे थांबायचा प्लॅन केला आहे. तर आता आपल्याला उत्सवाचा ब्लॉग बनवायचा प्लॅन करतोय मी, त्याच्यामुळे आपण आता इथे थांबलो तर आहे तर ब्लॉग बनवावाच लागेल. तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला जर आत्ताचा आपला ब्लॉग आवडला असेल, डोंबिवली ते Palghar म्हणजे आपल्या डुग्गूला भेटण्याचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि डुग्गूचा फोटोशूट तर तुम्ही बघितला तो पण तुम्हाला आवडला असेल, प्लीज आपल्या व्हिडिओ लाईक करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि येणार नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत असेच सर्वात पहिल्यांदा पोहोचेल. तर चलो गाईज गाय, फिर मिळते एका नवीन ब्लॉगमध्ये. असाच व्हिडिओ आपले बघत राहा. बाय.